जय हरी बंधू भगिनींनो, मी संचित तुळशीराम पवार आपले श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र व श्री विश्वकर्मा वास्तुशास्त्रमध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. मी आपणासोबत यूट्यूब व व्हॉट्सअपच्या माध्यमातून जोडला गेलो आहे. माझ्या यूट्यूबला आपला सर्वांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे, याचा खूप आनंद वाटतो. आज आपल्यासाठी घेऊन येत आहे नवीन व्हिडिओ की ज्यामध्ये आपण ऐकू शकणार, बघू शकणार व वाचू शकणार आहात. तर चला मग बघूया आजचा नवीन व्हिडिओ. मित्र हो, कोणतेही महत्त्वाचे काम करण्यासाठी आपण कालनिर्णय किंवा पंचांगमध्ये बघत असतो, आजचा दिवस शुभ आहे की अशुभ आहे. जर तो दिवस शुभ आहे असं आपल्याला कळालं तर आपण त्या दिवशी ते महत्त्वाचं काम करत असतो. परंतु मित्र हो, प्रत्येक दिवशी ठराविक वेळेला 1.5 तासाकरता राहुकाल असतो. दिवस जरी शुभ असेल तरी आपण त्या दिवशी राहुकाल सोडून इतर वेळेमध्ये आपल्या नवीन कार्याची, महत्त्वाच्या कार्याची सुरुवात करायला पाहिजे. तर त्यासाठी आपण राहुकाल कोणत्या दिवशी कोणत्या वेळेला असतो हे आज आपण पाहणार आहोत. राहुकालाची वेळ ही प्रत्येक वारानुसार निश्चित ठरलेली असते. म्हणून आपल्याला कोणतेही नवीन कार्य सुरू करायचे असेल तर राहुकाल निश्चित बघावा. शुभ दिवस असला तरी तेवढा 1.5 तासाचा राहुकाल निश्चित आपण टाळावा व आपल्या कार्याची निर्विघ्नपणे चांगल्या प्रकारे सुरुवात करावी. त्यात आपल्याला यश निश्चित मिळेल. राहू काळ म्हणजे काय? राहू काळ दिवसाचा सर्वात अशुभ काळ मानला जातो. राहू काळ दररोज जवळपास 1.5 तास असा छोटा काळ असतो, ज्याला राहूद्वारे शासित म्हटले जाते आणि म्हणून कुठल्याही महत्त्वाच्या कार्याला किंवा नवीन गोष्टीसाठी राहू काल वाईट मानला जातो. काही लोकांच्या मानण्यानुसार राहू काळात सुरू केलेले कार्य चांगले परिणाम देत नाही आणि फक्त आणि फक्त विफलतेचे संकेत देतो. म्हणून राहू काळामध्ये कोणतेही शुभ कार्य करू नये. राहू काळाचा उपयोग भारताच्या दक्षिण भागात अधिक लोकप्रिय आहे. राहू काळाची गणना सूर्योदयापासून केली जाते, म्हणून प्रत्येक दिवस थोडा बदलतो. राहू काळ ही प्रत्येक शहरासाठीही बदलतो, कारण सूर्योदय प्रत्येक शहरात भिन्न भिन्न असतो. खाली दिलेले राहू काळ वेळापत्रक तुमच्या शहरासाठी सटीक राहू काळाची गणना साधारणतः 5 ते 6 मिनिटे मागे पुढे होऊ शकते. 7 वार व राहू काळ.
कोणत्या दिवशी कोणत्या वेळी राहू काळ असतो? सोमवारी सकाळी 7:30 ते सकाळी 9 वाजेपर्यंत, मंगळवारी दुपारी 3 ते सायंकाळी 4:30 वाजेपर्यंत, बुधवारी दुपारी 12 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत, गुरुवारी दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत, शुक्रवारी सकाळी 10:30 ते दुपारी 12 वाजेपर्यंत, शनिवारी सकाळी 9 ते 10:30 पर्यंत, रविवारी दुपारी 4:30 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत. वरीलप्रमाणे राहू काळात कोणतेही शुभ कार्य टाळावे. बंधू भगिनींनो, माझा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास नक्की नक्की सबस्क्राईब करावे ही विनंती.
राहू कोण आहे?
राहू आणि राहू काल. हिंदू परंपरेत राहू हे स्वरभानू नावाच्या राक्षसाचे विच्छेदन केलेले डोके आहे, जो सूर्याला सुद्धा ग्रहण लावण्यास कारणीभूत ठरतो. राहूला मानवी डोके आणि सर्प शरीरासह आहे आणि 8 काळ्या घोड्यांनी काढलेल्या रथात बसलेला आहे. राहूचे दुसरे नाव भयानक आहे. ज्योतिषशास्त्रातील 9 ग्रहांपैकी एक मानला जाणारा राहू हा अशुभ ग्रह मानला जातो. आठवड्यातील एक दिवस इतर 7 ग्रहांसाठी समर्पित आहे, तर दररोज सुमारे 90 मिनिटे म्हणजे 1.5 तास राहूला समर्पित केली जातात, ज्याला आपण राहू काल असे म्हणतो. राहू काळ हा शुभ काळ नाही. दक्षिण भारतात राहू कालाला अत्यंत महत्त्व दिले जाते. मुहूर्त शोधत असताना हा काळ काटेकोरपणे टाळला जातो. प्रचलित मान्यतेनुसार या काळात केलेले शुभ कार्य कधीही चांगले फळ देत नाही. या कालावधीत लोक नवीन उपक्रम, लग्नाचे प्रस्ताव, प्रवास, व्यवहार, मुलाखती, व्यापार, व्यावसायिक सौदे, मालमत्तेची विक्री किंवा खरेदी, इतर कोणतेही महत्त्वाचे उपक्रम सुरू करत नाहीत.
बंधू भगिनींनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.